नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणीबाणीच्या वेळेस ज्या ज्या सामाजिक कार्य कार्यकर्त्यावर अन्याय अत्याचार झाला असेल, ज्यांना कोंडून ठेवलं असेल, त्यांची आज निवड करून त्यांना प्रमाणपत्र दिले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
तर आज तुम्हाला या ठिकाणी अ, महाराष्ट्र शासनाकडे पुरस्कार देण्यात आला, कोणत्या संदर्भाचा पुरस्कार होता?
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी जाहीर झाली आणि त्या आणीबाणीमध्ये मला उचललं आणि इसापूर जेलमध्ये ठेवलं. हे जे काही सामाजिक कार्यक्रम किंवा समाज सुधारक अशा काम होतं, त्या कामाबद्दल आणीबाणीमध्ये मला उचलून इसापूर जेलमध्ये ठेवलं. ते या त्यावेळे आणीबाणी म्हणजे आणीबाणी म्हणजे सर्व पोलिसांचंच राज्य होतं. काही घडलं की उचलून जेलमध्ये टाकणं, आणि म्हणून तो काळा दिवस पूर्णपणे मला आठवतो. आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे ते आणीबाणीमध्ये जे लढले, संघर्ष केला, अशा लोकांचा सन्मान होता, म्हणून आज माझा सन्मान झाला. परंतु याच्या बी का काही बाजू थोडीशी काळी, काही द सफेद आहे, ते काय आज बोलण्यासारखं नाही. बस एवढंच बोलतो, जास्त काय बोलत नाही.
इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी सुरू झाली होती. मग त्यानंतर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांवर पोलिसांच्या मार्फत अन्याय अत्याचार झाला होता. त्या संदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्राच्या शासनाने त्यांना गुणगौरव करून पुरस्कार दिला. कॅमेरामॅन निलेश डोले, जानी पवार, D चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.